महाविकास आघाडीचे उमेदवार Suresh Mhatre उर्फ बाळ्यामामा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी मंदिरामध्ये दर्शन घेतलंय. उमेदवारी अर्ज बाळ्यामामा आज भरणार आहेत. मात्र उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी दर्शन घेतलं आहे. महापुरुषांना अभिवादन केलंय. Bhiwandi शहराच्या सीमेवरील टेमघर साईबाबा मंदिरात दर्शन घेतलंय. बाळ्यामामा मविआचे Bhiwandi चे उमेदवार आज बाळ्यामामा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. Suresh Mhatre अर्थात बाळ्यामामा उर्फ बाळमामा हे आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. बाळ्यामामा मविआचे Bhiwandi तील उमेदवार आहेत.